नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने खोपोली नगरपालिका हद्दीत अनेक राजकीय घडामोडी होत असताना कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांचे निकटवर्तीय त्यांची साथ सोडत अन्य पक्षात सामील होत असताना दिसत आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असणारे उमेद पटेल यांनीही त्यांची साथ सोडत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्याने उमेद पटेल यांच्या पक्षप्रवेशाने आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा धक्का बसला आहे. उबेद पटेल आमदार महेंद्र थोरवे यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून काम करत असताना उबेद पटेल यांना आमदारांनी मागील नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत स्वीकृत नगरसेवक म्हणून घेण्याचे आश्वासन दिले होते. परंतु ते आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी पाळले नसतानाही पुढील काळात आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून कामे होतील या आशेने उबेद पटेल यांनी निस्वार्थी व निष्ठेने महेंद्र थोरवे यांची कामं केली. दरम्यान नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत उबेद पटेल यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे काम करत मताधिक्य मिळवून देण्याचे प्रामाणिक काम केले. मात्र पुन्हा उबेद पटेल यांना आमदार महेंद्र थोरवे यांनी नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारीपासून लांब ठेवत फसवल्याने उबेद पटेल यांनी पक्षातील याच बंडाळीला कंटाळत अजित पवार गट राष्ट्रवादीची कास धरत जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.